मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आपण रोज झोपतो, पण कधी विचार केला आहे का, झोप म्हणजे नेमकी काय आहे? ती फक्त शरीराची विश्रांती आहे का, की त्यात काही गूढ, काही दैवी रहस्य दडलंय? शास्त्र सांगतात, झोप म्हणजे अर्धमृत्यू. ही एक अशी अवस्था आहे जिथे देह जिवंत असतो, पण आत्मा थोडा देहापासून विलग होतो. पहिला भाग, झोपेचं आध्यात्मिक रहस्य. देवाने जेव्हा मानवी देह निर्माण केला तेव्हा त्याला दोन गोष्टी दिल्या, कर्म करण्याची शक्ती आणि विश्रांती घेण्याची क्षमता. झोप म्हणजे त्या विश्रांतीचं दैवी रूप. झोपेत आपल्या शरीराची हालचाल थांबते, इंद्रिय कार्य करणं थांबवतात आणि मन निवांत होतं. तेव्हा आत्मा देहाशी असलेली नाडी थोडी शिथिल करतो. ही अवस्था म्हणजे सुषुप्ती, म्हणजेच आत्म्याचा सूक्ष्म प्रवास, जिथे तो देहाच्या मर्यादेत राहत नाही, तर सूक्ष्म जगात भटकतो. यामुळेच काहीजण स्वप्नात ओळखीचे लोक पाहतात, काहींना देवदर्शने होतात आणि काहींना भविष्याच्या झलकाही दिसतात. दुसरा भाग, कृष्णाचा उपदेश. झोप म्हणजे मृत्यूचा नमुना. महाभारतात युधिष्ठिर कृष्णाला विचारतो, झोप म्हणजे काय आहे? तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणतात, झोप म्हणजे ईश्वराने निर्माण केलेला मृत्यूचा नमुना आहे, जेणेकरून मनुष्य मृत्यूची भीती विसरून विश्रांती घेईल. म्हणूनच झोप एक प्रकारे मृत्यू समान आहे, पण ती मृत्यू नाही, कारण सकाळी आपण पुन्हा जागे होतो, म्हणजे पुन्हा जन्म घेतो. प्रत्येक रात्र म्हणजे छोटा मृत्यू आणि प्रत्येक सकाळ म्हणजे नव्या जीवनाची सुरुवात. तिसरा भाग, झोपण्यापूर्वीचा विचार. आता विचार करा, झोपण्याआधी तुम्ही कोणता विचार घेऊन झोपता? राग, चिंता, मत्सर, दुःख हे सारे विचार अवचेतन मनात साठतात. झोपण्याच्या शेवटच्या क्षणी घेतलेला विचार आत्म्याच्या गाभ्यात साठतो. संत ज्ञानेश्वर म्हणतात, जो परमेश्वराचं स्मरण घेतो झोपताना, त्याच्या झोपेतही परमेश्वर असतो. म्हणजे झोपेची अखेर जर देवाने झाली तर ती केवळ विश्रांती राहत नाही, ती बनते साधना. चौथा भाग, देवाच्या नावाचे स्पंदन. देवाचं नाव हे केवळ शब्द नाही, ते एक स्पंदन आहे, एक ऊर्जा आहे. जेव्हा आपण राम, शिव, विठ्ठल, दत्त, स्वामी समर्थ असं म्हणतो, तेव्हा आपल्या आत्म्याच्या तारेवर एक सूक्ष्म कंपन निर्माण होतं. या कंपनामुळे मन शांत होतं आणि देहाला विश्रांतीसास तयार करतं. विज्ञान सांगतं, जप, प्रार्थना, मंत्रोच्चार ह्यांमुळे मेंदूमध्ये अल्फा लहरी निर्माण होतात. या लहरी ध्यान, विश्रांती आणि शांती वाढवतात. यामुळे झोप गाढ आणि पुनरुत्पादक बनते. पाचवा भाग, वैज्ञानिक दृष्टिकोन.
झोपताना जर आपण देवाचं स्मरण करतो तर त्या क्षणी मनातले नकारात्मक विचार हळूहळू विलीन होतात. विज्ञानानुसार मन आणि नर्व्ह सिस्टम ह्या दोन्ही झोपताना पुनर्संतुलित होतात. देवाचं नाव घेतल्याने मनातील ताण कमी होतो, हृदयाची गती स्थिर होते आणि शरीरातील ऊर्जा पुन्हा सकारात्मक रूपात वाहू लागते. सहावा भाग, आत्म्याचा सूक्ष्म प्रवास. झोपेत आत्मा सूक्ष्म जगात भ्रमण करतो असं वेद सांगतात. कधी तो देवालयात जातो, कधी आपल्या पूर्वजांना भेटतो, तर कधी भविष्यातील घटनांचे सूक्ष्म संकेतही घेतो. पण हा प्रवास शांतीचा असतो तेव्हाच जेव्हा आत्मा शांत, निर्मळ आणि परमेश्वराशी जोडलेला असतो. म्हणूनच झोपताना देवाचं नाम हे त्या प्रवासाचं संरक्षण कवच बनतं. सातवा भाग, संतांचा अनुभव. रामायणात हनुमानजींचा उल्लेख आहे. तो झोपताना सुद्धा राम राम म्हणतच झोपायचा. त्याला माहीत होतं, झोप म्हणजे देवाशी संवाद. संत तुकाराम महाराज म्हणतात, नामास्मरावे एकदा त्यात आहेत सर्व कळा. म्हणजे एकदा जरी नाम घेतलं तरी आत्म्याच्या प्रत्येक सूक्ष्म तंतूत जागृती येते. आठवा भाग, झोपण्याचा अंतिम क्षण. मित्रांनो, लक्षात ठेवा, झोपण्यापूर्वी घेतलेला विचार तुमच्या पुढच्या दिवसाचं बीज ठरवतो. जर शेवटचा विचार श्रीरामचा, श्री स्वामी समर्थांचा असेल तर उठल्यावर मन स्वच्छ, शांत आणि प्रेरणादायी वाटतं. पण जर शेवटचा विचार रागाचा, कळवईचा किंवा चिंता करणारा असेल तर सकाळी मन जड राहतं. म्हणून झोपण्यापूर्वी एक क्षण थांबा, श्वास खोल घ्या आणि मनात म्हणा, श्रीराम, ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ. त्या क्षणी तुम्ही फक्त झोपत नाही, तर स्वतःच्या आत्म्याला ईश्वरात विसर्जित करत आहात. नववा भाग, झोप म्हणजे सूक्ष्म मृत्यू आणि जागरण म्हणजे पुनर्जन्म. प्रत्येक रात्र म्हणजे सूक्ष्म मृत्यू आणि प्रत्येक सकाळ म्हणजे नव्या जीवनाची सुरुवात. म्हणून प्रत्येक झोप पवित्र करा, कारण कोणती झोप शेवटची असेल हे कुणालाच ठाऊक नाही. जर त्या क्षणी ओठावर देवाचं नाव असेल तर मृत्यूही मोक्षाच्या द्वाराचं रूप घेऊन येतो. दहावा भाग, संकल्प. आजपासून एक संकल्प करा. झोपण्यापूर्वी एक मिनिट ध्यानात बसा आणि जो देव तुमच्या श्रद्धेत आहे त्याचं नाम घ्या. रामकृष्ण हरी, विठ्ठल विठ्ठल, जय स्वामी समर्थ. झोपसुद्धा ध्यानासारखी पवित्र होईल आणि सकाळी जाग येईल नव्या तेजाने, नव्या शक्तीने. समारोप. मित्रांनो, ही गोष्ट केवळ धर्माची नाही, ही जीवनशास्त्राची आहे. झोप म्हणजे अर्धमृत्यू समजला जातो, तर स्वप्न पडणे ही एक दैवी प्रक्रिया मानली जाते. यामध्ये देवाचा विशेष संबंध आहे आणि भारतीय धार्मिक परंपरेत याला विशिष्ट स्थान आहे. झोपत आपण बाह्य जगाशी पूर्णपणे तुटतो, जसे मृत्यूमध्ये होते. त्यामुळे झोपेला अर्धमृत्यू म्हणता येईल. या काळात मन आणि शरीर पूर्ण विश्रांती घेतात, पण चेतनेचा सुगंध मनात टिकून असतो. स्वप्नाची धार्मिक व्याख्या.
झोपेत पडणारी स्वप्न ही मनाची उलथापालथ, शरीरातील बदल किंवा मानसिक स्थिती दर्शवतात. भारतीय धर्मशास्त्रामध्ये स्वप्न हे आत्म्याचा दैवी संकेत आहे असे मानले जाते. काही वेळा स्वप्न हा देवाचा संदेश, मार्गदर्शन आणि चित्तशुद्धीचा भाग असतो. देवाचा संबंध. धर्मशास्त्रानुसार झोपण्यापूर्वी देवाचे नामस्मरण, विशेषतः आपला इष्टदेव हनुमान, शिव किंवा भगवान भैरव यांचे केल्यास सकारात्मक स्वप्नांचा अनुभव येतो आणि भयानक स्वप्न टाळता येतात. काही उपायात तुळशीला पाणी घालून स्वप्न सांगणे, धार्मिक ग्रंथ जवळ ठेवून झोपणे हे शुद्धीकरणासाठी आणि भक्तिक्षमतेसाठी केले जाते. झोपताना आपल्या मनात जे विचार राहतात त्याचा परिणाम स्वप्नांवर होतो. अनेक धर्मशास्त्रात सांगितले आहे की झोपण्यापूर्वी देवाचे नामस्मरण केले तर मन शुद्ध होते व वाईट स्वप्न टाळता येतात. स्वप्न ही केवळ मानसिक प्रक्रिया नसून काही वेळा देवाने दिलेला संकेतसुद्धा असू शकतो. जसे अर्धमृत्यूमध्ये आत्मा शरीरापासून दूर जातो, तसे झोपेत आत्मा आपल्या कल्पनांच्या जगात फेरफटका मारतो. संक्षिप्त टिपा. झोपताना भगवान शिव किंवा रामाचे नामस्मरण करा. तुळशी किंवा धार्मिक ग्रंथ जवळ ठेवा. अर्धमृत्यू आणि स्वप्नांची संकल्पना भक्तिरसात अनुभवण्यासाठी हे उपाय नियमित करा. झोप म्हणजे शरीराची विश्रांती, पण आत्म्याची साधना आहे. ती अर्धमृत्यू नाही तर देवाजवळ जाण्याची दैवी संधी आहे. जर हे ऐकून तुमच्या अंतर्मनात शांती आली असेल तर ही शांती इतरांपर्यंत पोहोचवा. ही प्रेरणा पुढे शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर विसरू नका, सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी समर्थांचं नाव जपा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.